सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली राज्यभर मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची कामं झाली आहेत. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. बांधकाम विभागानं धाराशिव जिल्ह्यात उमरगा विधानसभा मतदारसंघात केलेली कामं पुढील प्रमाणे आहेत. अंबेजोगाई, मुरुड, जागजी, समुद्रवाणी, कनगरा, उजनी, लोहारा, आलूर, मंगरुळ रस्ता राज्यमार्ग दोनशे अकरा भाग माळेगाव ते विलासपूर पांढरी.
आता रस्ता खराब होता, काय बैलगाडीला बी ट्रॅक्टरला बी त्रास होत होता, मालाला ह्याला त्याला एस टी येत नाही ती गावात, तिकडं लांब उतरावं लागत होतं मुलं. आता सगळी गाडी गावात येऊ लागली आहे, रस्ता मोठा रस्ता रुंदीकरण झालं आहे. आम्ही रोडलाच आमची शेती बी, आम्ही रोडलाच तर ट्रॅक्टर हे सगळं चांगलं. आता कधी बी येऊ शकता जाऊ शकता, अंधाराचं मामल्याचं हे सगळं.
या रस्त्यामुळं सुरुवातीला तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी वीस मिनिट ते अर्धा तास लागत होता. आता पाच ते दहा मिनिटामध्ये आपल्याला लोहाराच्या ठिकाणी म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी जाता येत आहे.
अंबेजोगाई, मुरुड, जागजी, समुद्रवाणी, कनगरा, उजनी, लोहारा, आलूर, मंगरुळ रस्ता राज्यमार्ग दोनशे अकरा भाग जेवळी ते आष्टामोड. हा रस्ता राज्य महामार्ग तीनशे एकसष्ट तुळजापूर ते औसा भाग आणि राज्य महामार्ग पासष्ट सोलापूर ते उमरगा या दोन महत्त्वाच्या रस्त्यांना जोडणारा महत्त्वपूर्ण रस्ता असल्यानं नागरिकांना प्रवासी वाहतूक, माल वाहतूक आणि ऊस वाहतुकीसाठी याचा मोठा उपयोग होणार आहे. हिप्परगा रस्ता हराळी उदतपूर रस्ता इतर जिल्हा मार्ग शंभर तावशीगड गावाजवळ पुलाचं बांधकाम.
पहिलं हा पूल अ, खूपच खराब होता. पुलावर न पडलेलं होतं, त्यावरती खडक टाकून थोडं गाववाल्यांनी केलं होतं नीट त्याला. पाऊस आला की आम्हाला इकडं तालुक्याच्या ठिकाणी जायला, कॉलेजला जायला अडचण व्हायची. नंतर न शेताकडं पण जाण्यासाठी खूपच अडचण व्हायची. हा पूल नवीन बांधल्यामुळं आम्हाला खूप फायदा झाला. रस्ता पण खराब होता पहिलं. पाऊस पडलं की हा तर पावसाळ्यात तो पूल वाहूनच जात होता. हा पूल बांधला म्हणून चांगलं झालं आम्हाला.
शेतीतला माल नेण्यासाठी पण आम्हाला खूप अडचण व्हायची. पुलावरती मोठे मोठे खड्डे होते, पूर्ण ट्रॅक्टर असं ने नेतेवेळी एक साईड झुकून माल सांडायचा. आता पूल बांधल्यामुळं आम्हाला खूपच फायदा होतो. एकदम टॉपोटॉप रस्ता झालेला आहे पुलावरती.
उमरगा तालुक्यात उपविभागीय अधिकारी कार्यालय इमारतीचं बांधकाम. उमरगा तालुक्यात नवीन प्रशासकीय इमारतीचं बांधकाम. राज्य महामार्ग पासष्ट तुरोरी आष्टा दगड धानोरा ते जिल्हा सरहद रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग एकोणपन्नास भाग आष्टा ते दगड धानोरा.
पहिला हा रस्ता सिंगल लेनचा होता, वाइंडिंग मोठा व्हायला आहे, त्यामुळं दोन गाड्या व्यवस्थित पास होऊ शकतात. मूळ म्हणजे हा रस्ता मोठा करून जे रोडचं काम चालू आहे त्यामुळं वाहतुकीचे सगळे प्रश्न सुटू शकतात. पहिलं सिंगल रस्ता असल्यामुळं भरपूर प्रश्न होते. लोडिंग गाड्या वगैरे गेल्यानंतर रस्त्यावर खड्डे पडणे आणि उसाच्या ज्यावेळेस गाड्या जात होत्या त्यावेळेस दुसरी जर समोरून गाडी आली तर खाली घेण्याशिवाय पर्याय नव्हता आणि क्रॉसिंगला वगैरे त्रास होत होता. शाळेचे विद्यार्थी हे ते ह्यांना पण जाण्याची अडचण होती. दवाखान्याला वगैरे जाण्यासाठी एमर्जन्सीमध्ये जरी असेल तर खड्डे वगैरे असल्यामुळे स्लोली जावंच लागत होतं. अशा पद्धतीचं एक अ, अडचणी होत्या. आता हे रस्ता कसा आहे, अ, मोठा होत झाला आहे, दोन ट्रक्स आरामात एकमेकाला ओव्हरटेक वगैरे करू शकतात. तर हा रस्ता तुरोरी ते दगडधानोरा आहे. हा अ, दगडधानोरापासून पुढे गेलं तर लगेच कर्नाटक लागतं. किलोमीटर अंतर कमी होतं. इकडल्या सगळ्या लोकांना इकडनं अ, गुलबर्गा वगैरे कर्नाटकमध्ये जायला अ, योग्य होईल.
रस्ते आणि पुलांच्या या कामांमुळे मतदारसंघातील नागरिकांचं दळणवळण सोपं होणार आहे. पुलामुळे पावसाळ्यातही वाहतूक सुरळीत सुरू राहणार आहे. शासकीय इमारतींच्या बांधकामांमुळे कृषी, वन, भूमी अभिलेख आदी विविध प्रशासकीय कार्यालयं एकाच ठिकाणी येणार असून नागरिकांना एका छताखाली सर्व प्रशासकीय सेवा मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे उमरगा मतदारसंघाच्या विकासालाही गती मिळणार आहे.